नमस्कार, रंग कलाकार या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर नेहमी हटके आणि बोल्ड लुकने चर्चेत असते. नुकतेच अभिनेत्रीने गुडघाभर पाण्यात बोल्ड फोटोशूट केले आहेत. अभिनेत्रीने तिचे हे फोटो इंस्टाग्रामवर चाहत्यांसाठी शेअर केले आहेत. सध्या तिच्या या लुकची जोरदार चर्चा होत आहे. गेल्या काही दिवसांपासून सई ताम्हणकर तिच्या वेगवेगळ्या लुकने चाहत्यांचे लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्रीने शेअर केलेल्या नवीन लुकमध्ये सईचा बोल्ड आणि हॉट अंदाज बघायला मिळत आहे. चाहत्यांनी फोटोवर कमेंटचा वर्षाव केला आहे. गुडघ्याभर पाण्यात सईने जबरदस्त पोज दिल्या आहेत. सध्या सई तिच्या आगामी वेबसिरीज मानवत मर्डर्सच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. आपल्याला सई ताम्हणकरचा हा नवीन लुक पाहून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.